ज्येष्ठ राजकीय नेते शरद पवार यांनी आपल्या गटासाठी निवडणूक आयोगासमोर तीन नावांची यादी सादर केली. त्यानंतर त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार नावावर शिक्कामोर्तब झालं. 1999 साली स्वतः स्थापन केलेल्या पक्षाची पक्षावरील अधिकार निवडणूक आयोगाच्या निकालानंतर त्यांनी आज हा निर्णय घेतला. निवडणूक आयोगानं शरद पवार यांचे पुतणे अजित पवार यांचाच खरा पक्ष असल्याचा निर्वाळा देऊन पक्षाचं चिन्हही त्यांच्या पदरात टाकलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार शरदराव पवार अशी तीन नावं शरद पवार गटानं निवडणूक आयोगाला सुचवली होती. त्यावर निवडणूक आयोगानं शरदचंद्र या नावावर शिक्कामोर्तब केलंय. पक्षाच्या नावाबरोबरच शरद पवार यांनी EVM मशीनवर आपल्या पक्षाला ओळख मिळवण्यासाठी काही चिन्ह देखील सुचवले आहेत. त्यापैकी उगवता सूर्य आणि वटवृक्ष ही दोन चिन्ह चर्चेत आहेत. त्यापैकी वटवृक्ष हे नाव मिळण्यावर शरद पवार गट आग्रही आहे. मुंबई प्रतिनिधी, मराठी व S news.